Hello friends, cook and bake with Sheetal चॅनलवर तुम्हा सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखा रोज मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं हा प्रश्न पडतो का? हो ना? तर मग आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पौष्टिक असा झटपट Paratha बनवूया. चला तर मग याची सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बोलमध्ये आपण घेऊया दीड कप गव्हाचं पीठ आणि या पराठ्याला आणखीन पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये आपण घालूया अर्धा कप ज्वारीचं पीठ. तुम्हाला सांगते, मुलांना अजिबात कळतही नाही की यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता ही पिठं घातल्यानंतर आपण यामध्ये घालूया काही मसाले. त्यासाठी आपण घालूया एक टीस्पून कसुरी मेथी, एक टीस्पून चांगला हातावरती चुरून ओवा घालूया. तसं केल्यामुळे ओव्याचा वास आणखीन छान येतो. त्यानंतर घालूया एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, वन फोर्थ टीस्पून हळद, एक टीस्पून व्हेजिटेबल ऑइल. या सगळ्या गोष्टींना आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हो, चवीपुरतं मीठ घालायला मात्र विसरू नका हं. आता या सगळ्या वस्तूंना व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि याला मळून घेऊया. या पराठ्यामध्ये स्टफिंग नसल्यामुळे आपण अगदी निर्धास्तपणे जसं चपातीसाठी पीठ मळतो तशाच कन्सिस्टन्सीचं पीठ मळायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण हे पीठ आदल्या दिवशी मळून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता पंधरा मिनिटांनंतर आपण पिठावरती एक टीस्पून एवढं ऑइल टाकून पुन्हा एकदा छान मळून घेऊया. आता आपण या पिठाचे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला एकदम स्मूथ गोळे बनवायचे. आता गोळे करून घेतल्यानंतर आपण Paratha लाटायला सुरुवात करूया. सुकं पीठ लावून आपण Paratha लाटूया. अशा प्रकारे अर्धा Paratha लाटल्यानंतर यावरती सिलिकॉन ब्रशच्या साहाय्याने आपण तेल लावूया आणि यावर आपण सुकं पीठ अशा प्रकारे भुरभुरूया आणि याला अशा प्रकारे फोल्ड करूया. या घडीवर सुद्धा आपण थोडं तेल लावूया आणि पुन्हा याच्यावरती सुकं पीठ भुरभुरूया आणि त्याची अशी घडी घालूया. आणि आता आपण स्क्वेअर शेपचा Paratha लाटूया. अगदी हलक्या हाताने Paratha लाटूया म्हणजे याचे पापुद्रे चिकटणार नाही. आता या पराठ्याला आपण गरम तव्यावरती शेकूया. आता Paratha खालच्या बाजूने शेकल्यानंतर यावरती आपण तेल किंवा तूप लावूया आणि त्याला परतून घेऊया. वरच्या बाजूने सुद्धा तेल किंवा तूप लावून घेऊया आणि पराठ्याला दोन्ही बाजूने छान शेकून घेऊया. अशा प्रकारे हा घडीचा Paratha तयार होतो आणि हा खायला अतिशय सुंदर आणि तरीही पौष्टिक असतो. मुलांनाही डब्यामध्ये द्यायला अत्यंत चांगला आणि सोपा ऑप्शन आहे. तुम्ही हा Paratha नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका.